एखाद्या व्यक्तीने उच्च शिक्षण घेतलं म्हणजे तो व्यक्ती यशस्वी झाला असं होत नाही. जोपर्यंत त्या शिक्षणाचा उपयोग व्यवहारात होत नाही तोपर्यंत त्या शिक्षणाला अर्थ राहत नाही. आज मी जी यशोगाथा तुम्हाला सांगणार आहे ती उच्च शिक्षित तरुण आणि दोन सख्या भावांची आहे, ज्यांनी दुग्ध व्यवसाय करून लाखोंचा नफा मिळवला. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी या गावातील दोन सख्खे भाऊ. घरची परिस्थिती अत्यंत बेताची, अशातच दोघेही बेरोजगार. काहीतरी करायला हवं म्हणून त्यांनी दुग्ध व्यवसाय करायचं ठरवलं. सुरुवातीला त्यांनी दोन म्हशी खरेदी केल्या. पुढे गोठा व्यवसाय करायची कल्पना त्यांना सुचली, मात्र पुरेसं भांडवल उपलब्ध नव्हतं. म्हणून त्यांनी गोकुळच्या हमीपत्रावर बँकेतून कर्ज काढलं आणि जनावरांची खरेदी केली. आज ते या जनावरांच्या माध्यमातून लाखो रुपये कमावतात. मित्रांनो, तुम्हालाही हा व्यवसाय करण्यासाठी बँकेतून कर्ज काढायचं असेल तर त्यासाठी लागतो प्रोजेक्ट रिपोर्ट. तर या प्रोजेक्ट रिपोर्ट संदर्भात जी काही सर्व कामे आहेत ती सर्व कामे सी ए प्रदीप लाड आणि त्यांची टीम करत आहे. त्यासाठी अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिसत असणाऱ्या नंबरवर संपर्क करा.